नमस्कार, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हो, आज मी आपल्याला घेऊन जाणार आहे एका अशा ठिकाणी जिथे अप्रतिम सुंदर असा निसर्ग वसलेला आहे आणि त्या निसर्गाच्या पार्श्वभूमीवर जणू काही चित्र रेखाटलंय अशाच अर्थानं असणारा खोपोलीचा श्री गगनगिरी महाराजांचा मठ. नैसर्गिक शांती, शक्ती आणि तिथेच नांदत असणारी आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक शांती यांचा मेळ आपल्या मनावर कसा होतो, त्या प्रभावात आपण कसं तिथले होऊन जातो, हे जर पाहायचं असेल तर निश्चित ती अनुभूती या ब्लॉगच्या माध्यमातून घ्यायला हवी. चला तर मग आपण हा ब्लॉग पूर्ण पहा, आवडल्यास जरूर लाईक करा. चला, गगनगिरी महाराज मठ खोपोली. खोपोली रेल्वे स्टेशनवरून पायी चालत 10 मिनिटाने आणि रिक्षाने गेलं तर मग 4-5 मिनिटावर असणारा हा मठ एका नैसर्गिक सुंदर अशा पार्श्वभूमीवर वसलेला आहे. आध्यात्मिक शांती आणि जोडीलाच नैसर्गिक शांती, या दोन्ही शांतींचा मेळ मनावर एक आगळा वेगळा प्रभाव टाकून जातो. हो, इथे आतमध्ये गेल्यानंतर दर्शनाला दर्शन रांग किंवा मग मूर्तींचे व्हिडिओ मी केलेले नाही आहेत, कारण त्यासाठी बंदी आहे. मात्र दर्शन घेऊन जसं आपण पुढे जातो आणि मागे वळून पाहतो त्यावेळी असा काहीसा सुंदर असा नजारा मठाचा आपल्याला दिसतो, जो आपली एक वेगळीच जागा मनामध्ये निर्माण करतो. वेगवेगळ्या अँगलने पाहिल्यानंतर हा मठ आणि इथलं नैसर्गिक दृश्य आपल्या मनात त्याची अशी स्वतःची जागा तयार करतं. जसजसं आपण पुढे चालत जातो तस तसं इथलं नैसर्गिक दृश्य, पक्ष्यांचा आवाज, झाडांची सळसळ मनाला एका वेगळ्या कोलाहलापासून दूर आल्याची जाणीव करून देतात. गुहादर्शन. मठामध्ये दर्शन घेतल्यानंतर आपण गुहादर्शनासाठी पुढे सरकतो. मात्र एक वास्तू आपलं मन वेधून घेते, ती वास्तू म्हणजेच भक्त निवास. हो, इथलं भक्त निवास खरोखरच सुंदर आहे. अगदी इथे आल्यानंतर राहायचा मोह आवरता येणार नाही. हे वास्तू सोडून जसं आपण पुढे येतो तसा परत एकदा इथला निसर्ग आपल्याला खुणावायला लागतो. इथली स्वच्छता, नीटनेटकेपणा खरोखरच एक वेगळं अस्तित्व निर्माण करतं. इथून थोडं पुढे गेल्यावर गोशाळा आहे, जिथं काम चालू असल्यामुळे आम्हाला ती दाखवता आली नाही. हो, मात्र थोडंसं पुढे आलं की शंकरांचं एक मंदिर लागतं. मी तिथे आतमध्ये व्हिडिओ केला नाहीये. मात्र दर्शन घेऊन जसं आपण पुढे येतो चार पावलं आणि मग गुहा दर्शनासाठीचा गेट लागतो. हा गेट क्रॉस करून आपण जसा आतमध्ये येतो एक चढ असलेला रस्ता आपल्याला मिळतो.
पायाला थोडेसे खडे टोचू लागतात, कारण चप्पल आपण मठामध्ये दर्शन घ्यायच्या आधीच काढून आलेलो असतो. बाजूला एक कलरचा पट्टा मारून त्याच्यावरून चालण्याची व्यवस्था केलेली आहे, मात्र गर्दी असल्याने त्याच्यावरून येणार जाणाऱ्यांना तसं व्यवस्थित चालता येत नाही. आम्ही मात्र अगदी थेट खड्यावरूनच अणवाणी चाललो होतो. हो, आजूबाजूचा निसर्ग आणि पावसाळ्यात जर हे दृश्य असेल तर मग आजूबाजूला कोसळणारे छोटे मोठे धबधबे, निसर्ग, पक्ष्यांचे आवाज या सगळ्यामध्ये आपलं मन कधी हरवून जातं आणि पायाच्या वेदना बाजूला पडून जातात हे कळत देखील नाही. ही धावणारी मुलं त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण. एक दोन वळणं वळल्यानंतर आपण वरती गुहेच्या जवळपास आलेलो असतो. काही पायऱ्या चढून आपण गुहेजवळ पोहोचणार असतो. पायांना शीतलता मिळावी म्हणून इथे पाण्याची व्यवस्था देखील अधेमध्ये केलेली आहे. काही पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर गुहा दृष्टीपथात येते. इथेच ती गुहा आहे. गुहेचं आतमधून दर्शन करता येत नाही, कारण आतमध्ये व्हिडिओ फोटोसाठी बंदी आहे. मात्र बाहेरून देखील अतिशय सुंदर असा नजारा आपल्या मनावर प्रभाव टाकतो. वरती जाऊन दर्शन घेतल्यानंतर जसं बाहेर आपण नजर फिरवतो तर वरून हा मठाचा नजारा दिसतो. खोपोली शहर देखील दृष्टिक्षेपात येतं, मात्र हा निसर्ग आविष्कार मनाला खुणावत राहतो. गुहा दर्शन करून जसं आपण खाली चालत येतो आणि मग डाव्या हाताला वळून थोडंसं वेगळ्या मार्गाने आपण परत एकदा मठाकडे जायला लागतो, त्यावेळी ही सुंदर सृष्टी आपलं दर्शन देते. हो, इथे हेलिपॅड आहे. मनावर एक वेगळी जादू झाली आहे असं वाटून आपण या सगळ्याचा आस्वाद घेत या मठाच्या आवारात फिरत राहतो. सुट्टीच्या दिवशी इथे थोडीफार गर्दी जरूर असते, मात्र गर्दीत देखील हा आवाराचा विस्तार मोठा असल्याने तितकीशी गर्दी जाणवत नाही. जिकडे तिकडे नजर फिरवावं तिकडे हिरवाई आणि हिरवाईच दिसत राहते.
इथे नवग्रह मंदिर आणि महाराजांची एक मूर्ती आहे आणि ही दुसऱ्या बाजूने भक्त निवासाची वास्तू. खरोखरच सुंदर आणि अप्रतिम नजारा. इथे आल्यानंतर आपण इथले कधी होऊन जातो हे कळत देखील नाही. मुंबईच्या अगदी जवळ असणारं हे ठिकाण पुन्हा पुन्हा यायला मजबूर करतं. अगदी खरोखरच मनात एक आपली अशी जागा ठेवून जातं. चला तर मग, आवडल्यास लाईक करायला विसरू नका.